बोल सोमनाथ महादेवनी जय सतगुरु देवनी जय शंकर शरणागत पाल बोलो हर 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 महादेव शंकर शरणागत पाल बोलो हर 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 महादेव देवा

बोलो हर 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 महादेव चमके चमके चंद्र ले लाट बोलो हर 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 महादेव देवा भक् नार भवान बोलो हर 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 महादेव ये बा भक् नार बोलो हर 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 मा

देवा भगवनार कवाळ बोलो हर करदेव नमरुद्रिष्ळ करमा शोभे नमरुद्रिशुळ करमा शोभे दर्शन करता दिलडू डोले दर्शन करता दिलडू डोले नील नाग विकराळ बोलो

Hara, hara, hara. Ande, ande, you para kare savari. Nandi, you para kare savari. Sangesho, be shila kumari. Sangesho, be shila kumari. We call him beta kana patiba. Hara, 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 mani. We call him beta kana patiba. Had Har Har Mahadeva mate, would give a hut a hut a mate, if a hut a hut a mate, બોલો હર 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 ના શિવજી સે રખવાળ બોલો હર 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 મહાદેવ દેવા ભો ના રખવાળ બોલો હર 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 મહાદેવ હે पोखला सदा शेने शिवजी करोलो हर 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 महादेव तेने शिवजी करसे बोलो हर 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 महादेव शंकर शरणा गणपती पाल बोलो हर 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 महादेव शंकर शरणा गणपती पाल बोलो हर हर मद देव, े देवा भक्कु न रखवाळ बोलो हर हर महादेव देवा येवा भक्कु न रखवाळ बोलो हर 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 महादेव बोलो सोमनाथ महादेव ली जय सर्व देवनी जय